नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत वजडीचं कालवण बनवणार आहोत. बनवायला घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही किती मस्त अशी आपली वजडी तयार झालेली आहे. तर जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट पण नाही, अशी मस्त दाटसर आपण वजडीची भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण वजडी कशी स्वच्छ करायची ते बघितले होतं आणि कट कशी करायची ते पण बघितलेलं आहे. तर आता आपण कुकरमध्ये वजडी शिजवणार आहोत. तर गॅसवरती आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चाळीस ग्राम तेल ओतून घेऊया आपण थोडंसं, चार माप. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेले तीन मोठे कांदे टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बारीक कांदा चिरलेला आहे, तेलामध्ये पण टाकलेला आहे. छान असं गुलाबी रंगावर आपण हा कांदा फ्राय करून घेऊया. तर इथे आपल्याला कांदा करपवायचा नाही, फक्त हलकासा एक दोन मिनिट मोठ्या गॅसवर फ्राय करून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. दोन मिनिट झाले की त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद आणि पाव चमचे जिरेची पावडर. हळद टाकून झालेला आहे बघा, आता आपण टाकलेला आहे पाव चमचा जिरेची पावडर. सर्व मिक्स करून घेऊया. त्याचसोबत टाकून घेऊया चवीनुसार मीठ. मिठाचा वापर सुरुवातीला कमी करायचा, एक दीड चमचे मीठ घातलेलं आहे आपण इथं. छान असं परतून घेऊया. एक दोन मिनिट आपण हा कांदा मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्या कांद्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा परतलेला आहे आणि मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, धुवून घेतलेली वजडी आपल्याला आता या फोडणीमध्ये टाकायची आहे. तर आता धुवून घेतलेली वजडी फोडणीमध्ये सर्व मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला फक्त हळदी मिठामध्ये ही वजडी शिजवून घ्यायची आहे. तर हळद मिठामध्ये वजडी शिजवून घेतल्याने वजडीची भाजी रस्सा कालवण छान होतो. त्यामुळे आपण सुरुवातीला कांदा हळद मिठामध्ये वजडी त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर इथं पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तर आपण आता वजडी सर्व कुकरमध्ये मिक्स टाकलेली आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर एक दोन ते तीन मिनिट आपल्याला छान असं मोठ्या गॅसवरती ही वजडी परतून घ्यायची आहे. हळदी मिठामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण ही वजडी फिरवून घेतो तस तसं या वजडीला पाणी सुटतं त्याच्या अंगचं. तर इथे एक दोन ते तीन मिनिट आपण छान असं परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एक दोन चमचे आपल्याला इथं धने पावडर टाकायचं आहे शिजवताना वजडी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, आपण फिरवून घेतलेला आहे, धने पावडर मिक्स करून घेतलेला आहे आणि छान असं त्याचं अंगचं पाणी आपल्या वजडीला सुटलेलं आहे. तर इथं एक थेंबही आपण पाणी घातलेलं नाही.
तर सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपल्याला ही वजडी शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक दोन मिनिट आपण इथं छान असं परतून घेतलेलं आहे आणि त्याचं अंगचं पाणी सुटलेलं आहे. आपलं फिरवून झालेलं आहे इथं. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा ही वजडी शिजवू शकताय. तर आता आपण झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या काढून घेऊया. शिट्ट्या होईपर्यंत आपण वजडीला फोडणीसाठी मसाला तयार करू. तर इथे बघा आपण खोबरं घेतलेलं आहे, दहा ग्राम खोबरं घेतलेलं आहे, दोन लसणाच्या गड्डे सोलून घेतलेले आहेत, दहा ग्राम आल्याचा तुकडा, चार मोठे बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत, त्यासोबत कोथिंबीर, तीन टोमॅटो अशा प्रकारे बारीक चिरलेला आहे. तर इथं घेतलेला आहे बघा खलबत्ता. तर आता आपल्याला यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. चार मिरे घेतलेले आहेत, दालचिनीचा छोटा मोठा दोन तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा शहाजिरे आणि सात ते आठ लवंग घेतलेले आहेत. अशा प्रकारचा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये हा खडा मसाला आपण टाकलेला आहे. त्यासोबत टाकून घेऊया आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. या सर्वांचं एकत्र आपल्याला वाटण तयार करायचं आहे खलबत्त्यामध्ये. तर मिक्सरचा वापर न करता या खलबत्त्यामध्ये हे सर्व आलं, लसूण, कोथिंबीर मी वाटून घेणार आहे. तर वजडी करण्यासाठी मी खलबत्त्यामध्येच ही आलं, लसूण, कोथिंबीर वाटून घेणार आहे. तर याची बारीक पेस्ट करायची नाही, छान असं जाडसर आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटून होत आलेलं आहे. तर आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरचा वापर करा, टोमॅटो कांद्याची पेस्ट करून तुम्ही वजडीमध्ये सुद्धा टाकू शकताय. तर मी अशाच प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर छान असं आपलं वाटून झालेलं आहे मस्त. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर किती छान असं आपलं आलं, लसूण, कोथिंबीरचं खोबरेचं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपले कुकरचे तीन शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि कुकर आपला थंड पण झालेला आहे. तर त्याचं झाकण काढून बघूया आपण आता. तर इथे तुम्ही बघू शकता आपण झाकण काढलेलं आहे आणि आपले तुम्ही वजडी तुम्ही बघा, कुकरमध्ये आपण वजडी जेव्हा धुवून टाकली होती फोडणीमध्ये तेवढी तेव्हा किती दिसत होती भरपूर अशी वजडी, आणि शिजत आल्यानंतर वजडी केवढी दिसते, किती थोडी दिसते तुम्ही बघू शकताय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे या कुकरमध्ये. तर वजडी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये आधी शिजवून घ्यायचं आणि मग नंतरनी तीन शिट्ट्या काढून याच्यामध्ये पाणी ओतून परत सात ते आठ या वजडीच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथं आपली वजडी अजून शिजलेली नाही तीन शिट्ट्यामध्ये, त्यामुळे आपण इथे एक तांब्याभर पाणी गरम करून ओतलेलं आहे आणि याच्या छान अशा सात ते आठ शिट्ट्या काढून घेऊया मोठ्या मध्यम गॅसवरती. आठ शिट्ट्या झाल्यानंतर बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण कुकरचं झाकण काढून घेत आहोत.
आणि आपली इथं आठ शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही वजडी तुम्ही बघू शकता यातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि वजडी शिजून किती थोडीशी झालेली आहे तुम्ही बघू शकताय. अगदी मोठे मोठे आपण कट केलं होतं पण शिजवल्यानंतर किती छोटे छोटे झालेले आहे तुम्ही बघू शकताय वजडी. आणि शिजली आहे पण तुम्ही बघू शकताय. हाताने मी तोडून दाखवते तुम्हाला, एका बोटामध्ये आपली ही वजडी तुटते. अशा प्रकारे आपल्याला छान अशी वजडी ही शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ आपण याच्या बारा शिट्ट्या काढलेल्या आहेत या वजडीच्या, त्यामुळे आपलं इथं छान अशी वजडी शिजलेली आहे. आपण आता फोडणी द्यायला घेऊया. तर इथे ओतायचं आहे आपल्याला पन्नास ग्राम तेल. पन्नास ग्राम आपण तेल कढईमध्ये ओतलेलं आहे. तेल असं छान तापवून घेऊया. तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. तुम्हाला अशा प्रकारचा कांदा बारीक चिरलेला आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची पेस्ट करून फोडणीमध्ये वापरू शकताय. तर आता आपण कांदा इथं फोडणीमध्ये टाकलेला आहे. एक दोन ते तीन मिनिट छान असा कांदा परतून घेऊया. तर इथं आपलं दोन ते तीन मिनिट होत आलेले आहेत आणि कांद्याला छान असं तेल पण सुटत आलेलं आहे आणि कांदा आपला फ्राय पण होत आलेला आहे. तुम्ही बघू शकताय हलका गुलाबी रंगावर आपल्याला कांदा हा फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त लालसर पण करायचा नाही किंवा करपवायचा पण नाही. तर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत तीन बारीक चिरलेले ज्वारी टोमॅटो, देशी टोमॅटो घेतलेले आहेत इथे. सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा फोडणीमध्ये आपण वाटून घेतलेलं आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं वाटण. तर इथे बघू शकता सर्व वाटण आपण मिक्स करून घेतलेलं आहे, फोडणीमध्ये टाकलेलं आहे. तर छान असं हे वाटण आपल्याला एक दोन मिनिटभर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. कांदा टोमॅटो आलं लसूण कोथिंबीर छान अशी आपली परतली की त्यामध्ये आपण तिखट टाकणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनिट आपले झालेले आहेत आणि आता यामध्ये टाकून घेऊया तिखट. तर इथं मी काळा मसाला टाकलेला आहे, काळा तिखट टाकलेला आहे दोन चमचे. तिखट मीठ तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापर करा. तर इथं मी फक्त काळ्या मसाल्यामध्येच हे वजडीचं भाजी बनवणार आहे रस्सा. तर तुम्ही बघू शकता आपण इथं सर्व मसाले छान असं परतून घेऊया आता तेल सुटेपर्यंत. आपलं काळं तिखट चटणी टाकून झालेली आहेत फोडणीमध्ये. सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तिखटामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपण सर्व मसाला फिरवून घेतलेला आहे. एक दोन ते तीन मिनिट इथं आपले झालेले आहेत. मसाला छान असा आपला फ्राय झालेला आहे. यामध्ये टाकून घेऊया गरम पाणी. तर इथे तुम्ही बघू शकता एक ग्लासभर मी पाणी ओतलेलं आहे या मसाल्यामध्ये आणि छान असं उकळी पण आलेली आहे. मसाला थोडासा फिरवून घेऊया आणि त्यावरती झाकण लावून घेऊया जेणेकरून मसाला आपला छान शिजेल. तर तुम्ही बघू शकता आपण इथे छान असं फिरवून घेतलेला आहे.
तर यावरती आता झाकण लावून घेऊया आणि एक तीन ते चार मिनिट आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा. चार मिनिटांनी आपण बघूया आता. तर तुम्हाला मी आता शिजवून घेतलेली बोकडाची वजडी दाखवते. हे बघा, वजडी शिजवताना किती होती भरपूर अशी आणि शिजवल्यानंतर आपली वजडी किती थोडीशी दिसते तुम्ही बघू शकताय. इतकीशी आपली वजडी शिजून झालेली आहे. तर इथे आपले चार मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकताय मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, उकळी आलेली आहे. तर हे बघा, तुम्हाला मी फिरवून दाखवते. आणि मस्त असा आपला कांदा टोमॅटो आलं लसूण कोथिंबीर छान अशी शिजलेली आहे. तर यामध्ये आपल्याला आता टाकायची आहे शिजवून घेतलेली वजडी. तर आपले आता छान असा मसाला शिजलेला आहे, वजडी फोडणीमध्ये टाकून घेऊया. तर यातले एक दोन चमचे मी वजडी बाजूलाच ठेवणार आहे मिठातली. लहान मुलं पण आवडीनं खातेत अशी मिठातली हळदी मिठातली वजडी शिजवलेली छान लागते, चवीला लागते. त्यामुळे दोन चमचे मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकीची सर्व वजडी आपण फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही वजडी आपण छान असं फोडणीमध्ये टाकलेली आहे. सर्व मसाले आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला जितकं ग्रेव्ही पाहिजे किंवा पातळ रस्सा भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकताय. तर इथं मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर आपलं कुकर होतं त्या कुकरमध्ये मी पाणी ओतलेलं आहे वजडी शिजवलेलं, त्याचं पाणी आपण या फोडणीमध्ये ओतलेलं आहे वजडीच्या. सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण पाणी ओतलेलं आहे. तर इथे मी अजून थोडंसं पाणी वाढवणार आहे, कारण याला आपण आता सर्व फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे एक सात ते आठ मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती याची उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बघा आपण पाणी ओतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं सुरुवातीला पण आपण मीठ टाकलं होतं, इथं अजून थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला एक चमचाभर ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्धा फुलपात्रभर पाणी घेऊन आपल्याला अशा प्रकारे त्याची पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे पातळ अशी पेस्ट तयार केलेली आहे ज्वारीच्या पिठाची. आणि हे सर्व आपण वजडीमध्ये टाकून घेऊया आणि ही पेज अशी छान असं सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून वजडी आपली अशी पाण्यासारखी होणार नाही, दिसणार नाही. आणि अशा प्रकारे ज्वारीची पेस्ट टाकल्याने वजडी छान अशी दाटसर पण होते आणि चवीला पण लागते. त्यामुळे आपण इथं ज्वारीच्या पिठाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि याची छान अशी सात ते आठ मिनिट उकळी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले इथं सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि वजडी छान अशी आपली तयार झालेली आहे. तुम्ही याची तर्री बघू शकताय, मस्त असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
तर अशा प्रकारे वजडीचं कालवण मी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅस खाली काढून पण घेतलेला आहे आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे आणि दिसायला पण छान दिसते. एकदम पातळ पण झालेली नाही किंवा एकदम अशी घट्ट पण झालेली नाही, दाटसर अशी ग्रेव्ही टाईप आपलं इथं वजडीचं कालवण तयार झालेलं आहे. तर आता आपण ही वजडीचं कालवण डिशमध्ये काढून घेऊया. तर वजडीचं कालवण बनवताना आपण फक्त काळा मसाल्याचा वापर केलेला आहे, काळ्या तिखटाचा एकच तिखट आपण घातलेला आहे, लाल तिखटाचा वापर अजिबात इथं केलेला नाही. तर इथं मगाशी आपण कुकरमध्ये जे हळदी मिठात वजडी शिजवलेली होती ते प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे एक चमचाभर आणि बाजूला काढून घेऊया वजडीची रस्सा भाजी कालवण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय. आपण आता डिशमध्ये सर्व सर्व करूया.
जेव्हा जेव्हा आपण वजडीची भाजी करतो तेव्हा वजडीचे सर्व पार्टच घ्यायचे वजडी बनवताना, तेव्हाच ते वजडीची भाजी छान होते. तर अशा प्रकारे सर्व आपण वजडीची रस्सा भाजी तयार केलेली आहे आणि छान असं काढून पण घेतलेलं आहे. दिसायला पण किती मस्त दिसते आणि चवीला पण एकदम भारी झालेली आहे. तर अशा प्रकारची वजडी तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.